कसा प्रचार सुरू आहे?
बोरी गटात आमचं ठरल्याप्रमाणे अत्यंत शांततेपणाने सगळीकडे प्रचार हा चालूच आहे. ज्या ज्या गावांमध्ये गेलो तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या प्रती अत्यंत चांगलं आणि अनुकूल वातावरण आम्हाला पाहायला मिळालं आणि लोकांचा प्रतिसाद हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ज्या ज्या गावात जी जी मोठी कामं झाली तिथला प्रत्येक नागरिक एक अंतःकरणातून भावना व्यक्त करतो की आमची विधानसभेला चूक झाली आणि तुम्ही भरपूर कामं केली, पण काय पक्ष राजकारणामुळे हे सगळ्या गोष्टी झाल्या, पण आता आम्ही ठामपणे तुमच्या पाठीमागे उभा आहे, अशी प्रत्येकाची ती भावना आहे. आणि मीही सांगत असतो की ही जी कामं आहेत ही अतुल बेनकेच्या नाही, अजितदादा पवार साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, त्याच्यामुळं मी ही काम करू शकलो. आणि आता ते व्यक्ती पण आपल्यामध्ये नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टींनी आपण सर्वांनी मतदान अजितदादांच्या उमेदवाराला करावं अशी माझी ती भावना आहे.
तुमच्यावर काल शरद सोनवणेंनी आमदारांनी टीका केली की राष्ट्रवादी पक्ष प्रॅक्टिकल झालाय आणि लगेच प्रचारालाही सुरुवात झाली, शपथविधी झालाय.
एखाद्या पक्षाचा प्रमुख नेता किंवा एखाद्या प्रजेचा सेनापती जर आपल्यामध्ये राहिला नाही तर त्या प्रमुख नेतेपदाचं आणि सेनापतीचं रिप्लेसमेंट हे इमिजिएट करावंच लागतं. विधानसभेचं आता आर्थिक बजेटचं सेशन चालू होणार आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे गटनेते होते अजितदादा पवार हे आपल्यामध्ये राहिले म्हणून विधिमंडळाचा नेता, ते गटनेते आणि प्रमुख पदावर नेता निवडणं हे खूप गरजेचं आहे. आणि सर्व आमदारांच्या सहमतीने सुनेत्राताई पवार यांची निवड केली, त्यांचा विधिमंडळाचा नेतासुद्धा केला आणि त्याचा उपमुख्यमंत्री केला. याचा अर्थ आम्ही प्रॅक्टिकल झालो तर त्या कर्तव्याच्या दृष्टिकोनातून प्रॅक्टिकल झालो हे गोष्टी खरे आहे आणि ते होणं गरजेचं आहे. तर ठीक आहे, दुःख आहे ते दुःख विसरता येणार नाही, पण ह्या गोष्टी पण करणं हे खूप गरजेचं आहे. आणि प्रचाराचं म्हटलं तर 2-3 दिवस दुखवटा पाळला तर होताच, माझी मानसिकता नव्हतीच, पण वरतून आम्ही 3 दिवस जे मी बारामतीला होतो, स्वतः पवारसाहेब असतील, सुनेत्रा वहिनी, सुप्रियाताई, रोहितदादा, आम्ही सगळे मी 2 दिवस त्यांच्याबरोबर होतो. आणि ते म्हटलं की अजयदादांनी हे उमेदवार जे उभे केले त्यांच्या प्रचार प्रसार आम्ही मोठ्या प्रमाणात, तुम्ही दिवसभर संदीप बघताय की आम्ही कुठल्या प्रकारचं गाणे किंवा मोठे लाऊडस्पीकर किंवा फटाके वाजवणे, वाजंत्री वाजवणे असं न करता शांततेने आम्हाला जे काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतो. शेवटी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांच्या मागं पाठबळ उभे केलं पाहिजे, त्यांना लोकांपर्यंत आपले विचार पक्षाचे हे पोचवले पाहिजे, म्हणून आम्ही तो शांततेत प्रचार करून ते पुढे जात आहोत. आणि अशा दृष्टीने ते जर त्यांचं विधान करत असतील तर ते चुकीचं आहे आणि आम्हाला एक वेगळ्या नजरेने ते पाहण्याचं किंवा लोकांपर्यंत नेण्याचं ते चुकीचं आहे, अशी माझी इथं भावना आहे.
अजित पवारांना श्रद्धांजली म्हणून राष्ट्रवादीला मतदान करा असं आपले उमेदवार कार्यकर्ते सांगतायत, त्यावर टीका होती.
काय चुकीचं आहे? चुकीचं काय?
कर्तृत्वावर मतं मागा, भावनिक करून मतं मागू नका.
अजितदादांचं कर्तृत्व हे मोठंच आहे. अजितदादा आत्ता आपल्यामध्ये असते तर आम्ही अजितदादांच्याच नावाने मतं मागितली असती, आम्ही काही दुसऱ्यांच्या नेत्याच्या नावाने नसते मागितली. नेता आमचा आहे, आमचा नेता गेलेला आहे. अजितदादा जरी गेला असेल तरी त्याचे कर्तृत्व आणि कामं अजून जिवंत आहे. इथं 308 कोटी रुपयाचं रस्त्याचं काम चालू आहे, दादा नाही पण कामं चालू आहेत. मग ही कामं जी आहेत जेव्हा माझ्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही केली, पण तरी तिथं प्रसंग वेगळा असल्यामुळं तरी लोकं माझ्यावर राहिली नाही. आता लोकं म्हणतात ना की ठीक आहे, त्यावेळेस आम्ही तुमच्यावर राहिलो नाही, पण तुम्ही जी कामं केली त्याच्याबद्दल तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये आदर आहे. ही कोणामुळे झाली? अजितदादांमुळे झाली. म्हणून अजितदादांचा पक्ष आहे, अजितदादा आमचे नेते आहेत, होते, आणि आत्ता जरी हयातीमध्ये नसले तरी ते आमच्या स्मरणात आणि आमच्या हृदयात हे कायम राहणार आहे. आणि अजितदादा म्हणूनच आमचा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या नावाने मतं मागणारच आहे.
विरोधक टीका करू लागलेत.
ते टीका करणं त्यांचं काम आहे ना, आणि अशा पद्धतीने ते जर टीका करत असतील तर हे कितपत योग्य हे त्यांनी त्यांचं बघावं. ते जसे एकनाथ शिंदेच्या नावाने मागत असतील, आम्ही काही त्यांच्या नावाने मतं मागणार आहे. त्यांनी तुमचं कर्तृत्व करा आणि त्यांच्या नावावर मतं मागा. अशा पद्धतीने ते जर आम्हाला जर बोलत असतील आणि अशा त्यांना जर वाटत असेल की आम्ही भावनेच्या भराने किंवा त्यांची सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टीने काम करत असेल तर ठीक आहे, आम्ही निवडणूक सोडून देतो. मी जाहीर सांगतो की आम्हाला मतदान न करू, त्यांनाच करा, आमच्या अजितदादा परत आणून द्या. आणतील का ते? असं नाही आहे ते. हे निवडणुकीला आम्ही सामोरं जातो, आमचा नेता जो आहे ते नेत्याच्या नावानेच आम्ही पुढं जाणार आणि ज्या नेत्याने कर्तृत्व केलेलं आहे त्याच्या नावाने जर आम्ही मतं मागत असलो, आम्ही काही चुकीचं थोडी आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये कमीपणा वाटत असेल, तुम्हाला त्याच्यामध्ये धोका वाटत असेल, तुम्हाला त्याच्यामध्ये आमच्या पक्षाने आणि जे काही कर्तृत्व केलं आहे, तुमचा 1.5 वर्षाचा कालावधी शून्य झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ती भीती वाटते म्हणून तिसऱ्या ठिकाणी नेता तुम्ही, हे अत्यंत चुकीचं आहे.
माऊली खंडागळे सातत्याने म्हणतायत की तुम्ही शिवसेना पक्षाला म्हणजे म्हणजे नष्ट केला, काल टीका केली त्यांनी.
असं अजिबात नाही. शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली उद्धव साहेब चालवत होते. त्यांचे स्पेसिफिक आणि स्ट्रिक्ट आदेश त्यांच्या पक्षाला असे होते की तुम्ही शिंदे सेनेबरोबर कुठल्या प्रकारची आघाडी करायची नाही. आणि मग शिवसेनेचे संपर्क प्रमुख म्हणून दिलीप बामणे साहेब त्यांच्याबरोबर बसून आमच्या साहेबांचा जरी असा आदेश असला तर आम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेतून आमचं जे काही म्हणणं आहे ते तुम्ही मान्य करा.
असं ते जेव्हा माझ्याकडे आले आणि बहुतांश गोष्टी त्यांच्या जर मान्य आम्ही केल्या होत्या तरीसुद्धा ते तयार होत नसेल तर एखाद्याला जर नावच ठेवायचं असेल, एखाद्याला पळूनच जायचं असेल तर तो रडी चढाव खेळणारच आहे. तो खोटं मोठं काहीतरी असं चुकीचं बोलणार आणि करणारच आहे. त्यातलं हा माऊली खंडागळेंचा प्रकार आहे. म्हणून माऊलींवर किती भरोसा ठेवायचा, आम्ही तर त्यांच्या कायम विरोधात होतो. त्याच्यापेक्षा त्यांचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे नेते असतील ते त्यांना विचारा की ते काय म्हणतात काय नाही. तो त्यांच्या पक्षाने त्यांनी ब्लफ करून तिकडे गेलेलं आहे, त्यात आम्ही काय जबाबदार नाही त्याच्यामध्ये.
पांडुरंग पवारांची तुम्ही विनंती करताय, सकाळी पण विनंती केली होती, काही प्रतिसाद मिळाला?
नाही, आता मी जे काय बोललो आहे ते आमच्या त्या 5-6 गावातल्या लोकांशी आम्ही चर्चा करून ते बोललेलो आहे. मी आदरणीय गुलाबशेठ नेरकर यांना सांगितलं की तुम्ही उद्या सकाळी एकदा जाऊन भेटून या. तर गुलाबशेठही त्यांना जाऊन भेटून येतील, त्यांना रिक्वेस्ट करतील. आणि अजूनही आता काळेसाहेब त्यांची तब्येत तब्येत तशी बरी नव्हतीच आणि दादांची अशी घटना घडली त्या दिवशी 2 दिवस पण ते बारामतीमध्ये होते. त्याच्यानंतर त्यांची मानसिक आणि शारीरिक पण प्रकृती अत्यंत इतकी बिघडली, ते 2-3 दिवस आराम करून आज आमच्यामध्ये सहभागी झाले. त्यांच्यावर पण मी बोलेल. आणि अजूनही जर कोणाला बरोबर पाठवायचं असेल तर उद्या पांडुरंग पवार साहेबांकडं किंवा आज रात्री काही लोकं बोलतील, विनंती करतील आणि सांगतील किंवा असे असे प्रसंग आहे, अशी अशी परिस्थिती आहे, पक्षाला आजपर्यंत तुम्ही साथ दिली, पक्षाने पण खूप मोठ्या प्रमाणात मदत केली, त्यानंतर तुम्ही पक्षामध्ये सहभागी होऊन मोठ्या मनाने थांबून पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्या, आता दादा पण आपल्यात नाही आहे, असं रिक्वेस्ट करून आम्ही ते करण्याचा प्रयत्न करू नक्कीच.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक आपल्यासोबत दिसत नाहीत प्रचारामध्ये, काय नक्की नाराजी काय?
आहेत ना, आहेत ना. आता हे प्रकाश शेठ चव्हाण जे आहेत हे राष्ट्रवादी शरद पवारकडून हे आता इथं सहभागी आहेत.
नाही, म्हणजे मेन आता जे तालुका प्रमुख असतील, तालुका अध्यक्ष किंवा मोठे मोठे नेते,
नाही, त्यांना ते उद्या शोकसभा आहे ना परवा, तिथं ते कामाला त्यांच्या नियोजनामध्ये आहेत. अनंतराव चौगुले साहेब काल होते, बाजीराव शेठ ढोले काल होते. आणि विशेषतः ज्या ज्या गटामध्ये आम्ही जिथं जातोय तिथले नेते मंडळी आम्ही घेऊन त्याच्यामध्ये फिरतोय. शरद लेंडे साहेब आता राजुरी गटामध्ये तिकडं फिरतायत ते. आमचे अतुल भांबेर आणि ते युवक अध्यक्ष जे आमचे राष्ट्रवादीचे आहेत ते तिकडे त्यांच्याबरोबरच होते, आता ते तिकडून इकडं आलेत माझ्याकडं, म्हणून सगळीकडे सगळे फिरतात. ते तसं काय वेगळं वाटायचं कारण 100% समन्वय आहे.
समन्वय दिसत नाही थोडं.
आमची समन्वयाची मिटिंगच काल परवा राष्ट्रवादी आमच्या घरी झाली, त्यातून आमची मिटिंग झाली. तुम्ही पण संदीप भाऊ तिकडे प्रेस कॉन्फरन्सला होते, तिथे आम्ही बामणे साहेबांना बरोबर, पण बामणे साहेब इथं नव्हते, आता मतदान उचपर्यंत ते इथं थांबणार आहे. पण त्यांचे पण नेते शरदांना चौधरी, संभाजीशेठ तांबे होते, राष्ट्रवादी शरद पवारचे सगळेच नेते मंडळी तिथं उपस्थित होते, आमच्या राष्ट्रवादीचे होते. म्हणून समन्वय आमचं चाललं आहे आणि आमचं ठरलं आहे. आता कसं आहे, दिवस राहिले 4, म्हणून सगळ्यांना सगळ्या ठिकाणी एकाच ठिकाणी फिरून चालणार नाही. आम्ही आमच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन केलं आहे त्याच्यामुळे. आता आज मी ह्या गटात, तर उद्या मी कुठे आहे? हां, तिकडे तांबे बाराव गटात आहे. नंतर परवा मी राजुरी गटात आहे. मग त्याच्यानंतरचं 5 तारखेला पिंपळवंडी गटात आहे आणि नंतर 6 तारखेला ऑफ आहे. पण मी काही ठिकाणी नारायणगावमध्ये भेटणार आहे. आमचे काही लोक आहेत तेव्हा त्यांना असं आहे म्हणून सगळे सगळीकडे फिरतात, असं काय हे नाही वेगळं.
शरद सोनवणे सातत्याने टीका करतायत, तुम्ही त्यांना प्रत्युत्तर देत नाही. त्यांची अशी टीका आहे का इलेक्शन आली म्हणून बेनके इथे येतात, नंतर पुण्याला जातात.
ते लोक दाखवतील काय आहे काय नाही ते. कोण लोकांमध्ये राहतं, कोण लोकांमध्ये कामं करतं, ही लोकांची भावना तुम्ही संदीप भाऊ फिरून घ्या. म्हणून ते काही जरी बोलले, टीका करणं हे त्यांचं कामच आहे. टीकेच्या पलीकडे ते काही करत नाही, नुसती हायहुई करतात, लोकांना खोटी आश्वासनं देतात, ते पूर्ण करत नाही आणि त्याच्यातून असं भलतंच काही ना काही ते काढत राहतात. म्हणून लोक ह्या इलेक्शनमध्ये दाखवतील काय आहे, काय नाही ते.
4 तारखेला शोकसभेचं आयोजन केलंय, सोनवणेंना आमंत्रण दिलंय.
आमचे पार्टी मीटिंगमध्ये असं ठरलं की सगळ्या पक्षाच्या तालुका प्रमुखांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्याची जबाबदारी आम्ही तुषारभाऊ थोरात, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि नवीन नेमलेले तालुका अध्यक्ष विकास दरेकर यांना दिली होती. त्याच्याप्रमाणे काल त्यांनी सगळ्यांना कोऑर्डिनेट केलेलं आहे, सगळ्यांनी येण्याचं मान्य केससुद्धा केलेलं आहे आणि त्याच्यानुसार आता आम्ही त्याची तयारी तर करतोच. त्याच्यासाठी आता त्याच दिवशी कोण कोण येते ते बघूयात.
धन्यवाद.